आहेत खाली आहेत, तेव्हा किती खाली आहेत.
मोठी मोठी बोट आहेत ना, ती सगळी खाली आहेत. हा बघा, इथं टाकू. पडली आपली बॉटल. साईज आहे बघा, जबरदस्त सॉलिड साईज भेटली, जबरदस्त एकदम. तर आपण सध्या इकडे ठेवू आपण. बघा एवढी झाली आपली, बघा साईजच भेटली जबरदस्त. या खायला. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांना तुम्हाला हॅप्पी दिवाळी, दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आपण आहे ना कॅम्पिंगला जाणार आहोत आणि आज आपण आहे ना समुद्रावरती जाऊन बोईट मासेमारी करणार आहोत आणि तिथून डायरेक्ट कॅम्पिंग करणार आहोत. मजा येणार आहे. तर आपल्या हॉटेलपासूनच आज सुरुवात करू आपण. आपण याला पहिला इथे हॉटेल होता आपलाच आणि इथे पहिला आपण नाश्ता वगैरे द्यायचो आणि स्पेशल मिसल, पुरी भाजी इकडे भरपूर म्हणजे भरपूर फेमस होती. तर तो हॉटेल आपण बंद केला आहे आता आणि आता कॅफे ओपन केला आहे, म्हणजे पिझ्झा वगैरे. तर पिझ्झा वगैरे ह्या साईडला, तर ह्या साईडला पिझ्झा वगैरे आपण ठेवला आहे. तर 11 ते रात्री 12 वाजेपर्यंत चालू असतो. कधी जर तुमची फेरी झाली मुरुडमध्ये तर इथेच रोड टच आपला हॉटेल आहे, तर नक्की भेट घ्या. आपले सबस्क्रायबर असतील ना तर नक्की आपण त्याला पिझ्झा वगैरे आहे ना एकदम डिस्काउंटमध्ये देऊ. तर आपण पोचलो इकडे आपल्या किचनमध्ये. हा बघा इकडे किचन आहे. तर असं आपला किचन आहे. इकडं सगळे सॉस वगैरे इकडे ठेवलेले आहेत आणि इकडे आहे ओव्हन पिझ्झा बनवण्याची. जाऊया, मेन आपल्याला घ्यायचं म्हणजे पीठ. इकडे आहे आपला मैदा, म्हणजे ह्यालाच आहे ना आपण बोलटं पकडणार आहोत. तर काल बऱ्यापैकी होता इकडं, तर हाच पीठ घेऊन आपण जाऊ बोलटं पकडायला. पिशवी पण बघा केवढी मोठी आहे पिठाची. ओके, पण पीठ जाऊया खाडीवरती. चला. आणि इकडे आपला शिंबा बघा, ये हा बघा कसला एकदम डेंजर. हा हॉटेलमध्येच असतो. तर इथंच त्याला आहे ना इकडे बघा इकडे ठेवलेलं आहे सर्व. त्याचा जेवण, त्याचा खाना वगैरे आहे ना तिथे आपण त्याला घालतो आणि हा इथं हॉटेलमध्येच असतो शिंबा. चल बाय बाय, चल बाय बाय. तर आपण इकडे घेतल्यात बॉटल आणि पीठ घेतलंय. तर जाऊया इथून. चला. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर जाऊया, निघूया इथून समुद्रावरती. चला.
पोचलो फायनली आपण समुद्रावरती आणि बघूया सुरुवात करून, कारण काल आहे ना चांगल्या मोठ्या साईजचे आपल्याला बोईट मासे भेटलेले बॉटलला. तर आज बघूया किती भेटत आहेत, कारण पाणी आहे ना भरपूर हाय टाईट आहे, पूर्ण पाणी वरती आहे अजून, म्हणजे पाणी जायला भरपूर टाईम आहे. तर आज भरतीलाच आहे ना चांगले आपल्याला मासे लागायचा चान्स आहे, बघूया. चला आलोय समोर, बघू शकता ह्या जागी आपल्याला टाकायची आहेत बॉटल. तर माशांची चाल तर वाटत नाही, काल भरपूर होते तरी पण आहे तिकडे शिंगाले वगैरे. बघूया मस्त इकडून सुरुवात करूया. आणि बोईटं पण दिसत आहेत थोडीफार. आपण बॉटल मोठी वापरणार आहोत. हे बघा ही बॉटल, बॉटल थोडी आपण मोठी वापरू, कारण इथं बोईट आहेत ना मोठ्या साईजचे लागू शकतात इकडं. काल चांगलेच मोठी साईजची होती, आता पण दिसत आहेत खाली. बघूया, ते नाही वापरू शकत. हे बघा किती बोईटं आलेली जवळ, भरपूर आहेत बोईटं मोठे मोठ्या साईजचे. चला इकडे आपण टाकलाय, चमच नाही आणलाय त्याच्यामुळे गडबड झाली सगळी. हा बघा इथं टाकू, पडली आपली बॉटल.
आले.
मोठी आली आता,
मोठे आहेत पण खाली आहेत ते.
खाली
आहेत खाली आहेत ते बघ किती खाली आहेत मोठे.
मोठी मोठी बोट आहेत ना ते सगळे खाली आहेत.
ठीक आहे.
हे बघा पिशवीच्या बाटली बघा किती झाली. ह्याच्यापेक्षा जरा मोठी साईज पाहिजे.
इकडे चालले बघा, इकडं पालू आलेला मोठा, इकडं ती पकडायची तयारी चालली. आणि बेडला काय लावला इकडे? कोलबी. कोलबीला आणि बागड्याला रिपोर्ट आहे ना? बागड्याला पण लागतो ना?
बागडा आहे.
तो बॉटल टाकत राहिला तो पळून जाते ते.
सलाली.
चला ठीक आहे.
काटी.
टाकलाय.
हॅलो.
लागोपाठ मिळाले. मस्त साईजचा लागला बा परत. साईज आहे बघा जबरदस्त, सॉलिड साईज भेटली जबरदस्त एकदम. तर आपण सध्या इकडे ठेवू आपण. बघा एवढी झाली आपली बघा, साईजच भेटली जबरदस्त. लागा लागली का लागतात नाही तर मग नाही. हा बघ, ह्याने पीठ बीठ इथंच आणून ठेवलेलं वाटतं जवळ. खुर्ची बिर्ची मस्तपैकी बसायला आरामात,
इथेच ठेवतो मी. कम्फर्टेबल आपला.
एक नंबर काम.
वरामध्ये.
कुठं लागतात तिकडे आलाय. तुझं नाव काय?
माझं अंश आग्रावकर.
हा, आग्रावकर. आणि ही समोर होडी दिसती नाही त्याचीच आहे. चला सुरुवात झाली ना तसे आले बघा पटापट. आणि आता जर आपण तिघे चौघे जर असलो ना तर पटापट बोटे लागतील. 3-4 बॉटल तरी पाहिजे ना अशा टाकत्याच पाहिजे.
मग जास्त पीठ पडल्यामुळे जास्त येतात मग.
जास्त पीठ पडला का जास्त येतात. तर आपल्याला बऱ्यापैकी भेटल्यात तिथं. आता आपण तिघे जण झालोय.
समजलं तर येतील बहुतेक जण गावातले.
हो, समजलं तर लगेच येतील. बघा मस्त साईजचा लागला बघा. आलाय असं वाटतंय. आला बघा, टिपकेवाला आला, टिपकेवाला. दोन जात्यात टिपकेवाला भेटला बघा, टिपकेवाला.
दाखव काढून.
जबरदस्त.
पण निघाला बघा, जबरदस्त आहे ना?
नाही, साधा.
मस्त रे. आणि मस्त साईज भेटते बघा, मस्त मिळाली. तर चला मित्रांनो जाऊया इथून, कारण भरपूर टाइम झाला, 12:45 वाजला आणि बऱ्यापैकी आपल्याला बोईट मिळाले. तर मजा आली. स्टार्टिंगला लागली नव्हती, नंतर चांगली सुरुवात झाली आणि ह्याला पण दोघांना पण चांगली लागली. बोईट बघा केवढी भेटलेली, साईज बघा कसली जबरदस्त आहे. हे बघा, 3 4 5 6 7 8 आणि 9 लागलेत. 9 बोईट मस्तपैकी लागले आणि बिग साईज. इथं बघा कसली साईज आहे. चला निघूया इथून. चला फायनली मित्रांनो आपल्याला बऱ्याच टायमानंतर एवढी बोईट मिळाली. ए, चल रे.
हा चला, उद्या ये मग आलास तू.
हो उद्या आलो तरी ये.
चला.
तर चला फायनली मित्रांनो इथून निघूया आणि आपल्याला जायचं कॅम्पिंगला. आत्ता 1:30 वाजलाय, तर निघूया इथून पटापट, कारण आपण आलेलो किती 9 वाजता आलेलो इथे, 9 9:30ला काहीतरी आलेलो आणि 1:30 वाजेपर्यंत इथं थांबलेलो. तर मजा आली, बोईट पण चांगली मिळाली. त्याला डायरेक्ट भेटू आता कॅम्पिंगमध्ये. हा पण बोईट पकडून आहे ना काहीतरी 1:30 वाजता आलेलो आणि त्याच्यानंतर आता डायरेक्ट आपण आलोय 4 वाजता. कस्टमर होते, त्याला जरा हँडल केला, नंतर मग इकडे आलो आपण कॅम्पिंगला. त्या दिवशी आपण टेंट लावलेला तो पूर्ण वला आहे थोडाफार, दव पडले त्याला, दवाने घालायचो.
भरपूर टाइमपास झाला. 15 मिनिटं झाली टेंट लावायला. बराच टायमानंतर आपला टेंट एकदम ओके झालाय इकडं. चला, सगळं सामान आतमध्ये ठेवू पहिला. नदीच्या पलीकडे शेती आहे, त्या शेतामध्ये आहेत ना भरपूर माकडं येत आहेत, वांदरे येत आहेत, तर ते हाकलतायत बघा, आवाज येतो इकडे. ते बघा, पलीकडे आहेत माकडं. कारण संध्याकाळचा टाइम झालाय ना, आता लोक कशी माहिती आहेत भात वगैरे जोडतायत ह्या टायमाला. आणि आता आहेत ना शेतीची जोरदार कामं चालू आहेत, म्हणजे शेती वगैरे कापतायत. तर तिकडं माकडं वगैरे पण भरपूर आहेत. तर आज आपण बनवायला आहे ना एवढी बोईटं घेऊन आलोय आणि ह्यातल्या अर्धी बोईटं आहेत ना आपण घरी ठेवली आणि बाकीची घेऊन आलोय. पूर्ण खोले वगैरे काढून घेऊ आपण मस्त. हा एक बोईट आपण असाच ठेवू. ह्याला आहे ना आपण खेकडे पकडू, बघू. ह्याला आपण खेकडे पकडू, बघू ह्याला खेकडे येतात काय. आपण घेतलाय मासा, बोईट मासा, तो आपण या काठीला बांधणार आहोत खेकड्यांसाठी. बघू याला खेकडे येतात काय. म्हणजे आपण कोंबडीची आतडी वगैरे लावून खेकडे पकडलेले. तर हे आहेत ना आपण असाच ठेवू नदीमध्ये आणि नंतर अर्ध्या ते पाऊण तासाने आपण फेरी मारू.
तर पाणी जास्त खोल आहे, इथे बघू. बघा हा मासा आहे ना, आपण इथे लावून ठेवू. इथे चांगली जागा वाटते बघा. आणि अजून आहे ना 10 ते 15 दिवस दगडाखाली खेकडे असतील, त्याच्यानंतर बिलाला जातील. चला जाऊया तिथं, आपण ठेवून आलोय घरकी, तोपर्यंत आपण बनवायची तयारी करू तिकडे. चला चला बनवायची तयारी करू पटकन. फिश मसाला, आपला घरगुती मसाला, हल्दी पावडर आणि मस्त मीठ. तर इकडे पहिला आपण मिक्स करून घेऊ. फिश मसाला आहे ना एकदम जबरदस्त, त्याचा कलर बघा आणि स्मेल पण एकदम जबरदस्त येतोय. तर हा पहिला आपण टाकून घेऊ. घरगुती मसाला जबरदस्त असा. त्याला मॅरिनेट करून घेऊ. इकडे बघा मस्तपैकी आपण त्यांना कोटिंग करून घेतले. आणि मच्छी आहे ना आपली एकदम भन्नाट अशी झाली, मस्तपैकी सोप्या पद्धतीने बनवली, एकदम भारी झाली पण सॉलिड.
संध्याकाळ झाली आणि आता कसं माहिती आहे, वाजले बहुतेक बघता बनवता बनवता 8 वाजले. तर इकडे मस्त आपण चादर वगैरे आणले, जरासं बसूया. 3 दिवस आहे ना सतत आपण खाडीवरती जाऊन बोयटं पकडतोय. तर आज पण बऱ्यापैकी भेटली. सुरुवातीला लागली नाही, नंतर 12च्या नंतर लागायला लागली. तोपर्यंत भरपूर कंटाळा आलेला. तर मजा वाटली थोडी भेटली तर. आणि तीच बोयटं मस्त आपण इकडे बनवलेत, मजा येणार आज खायला पण. दिसतो पण आहे ना तिकडे विजाली बघा. जबरदस्त मस्त आहे ना इकडे आपली मच्छी मस्त फ्राय झाली बघा, जबरदस्त सॉलिड असा बोईट फ्राय, एकच नंबर. या खायला. कसले भरले जबरदस्त, कसला मासा आहे बघा जबरदस्त, या खायला. तर मगाशी आपण ती माशाची गरकी लावले तिथं खाली नदीत, तरी बघून येऊ आपण, बघूया खेकडे आलेत का त्याला. इकडे आहे नदीच्या पलीकडं. अजून तर आले नाही असं वाटतंय. नाही आले, नाही आले. बघू उद्या सकाळी. हे बघा इकडे बघा, खाऊन गेली बघा. बापरे, म्हणजे मच्छी खाऊन गेली पूर्ण काय? नाही, आहे थोडीशी, एक तर खेकडी आलेली. तर आले तर नव्हते. फाटी वगैरे लावलेत बऱ्यापैकी. आणि आत्ता कशी माहिती आहे गरमी भरपूर होते, त्याच्यामुळे आपण एकच जाळी लावू, ती पण मच्छर जाळी लावू फक्त. हा बघा, हेच जाळी लावू फक्त, कारण आता एवढी काही गरज नाही आपल्याला जास्त म्हणजे पॅक करायची, कारण समोर पण भरपूर पॅक आहे, त्याच्यामुळे टेन्शन नाही. पाखरं भरपूर येतात आतमध्ये. आता ही जाळी लावली तर मच्छर पाखरं गायब होते. हे बघा, आता पाखरं येणार नाही आतमध्ये. एकच नंबर. कारण ह्या टायमाला आहे ना थोडीफार गरमी पण होते, त्याच्यामुळे पूर्ण पॅक नाही केला आहे. आणि सकाळी थंडी भरपूर लागेल. तर वाजले 9:45 वाजले आणि तिकडे फटाके पण वाजतायत, आवाज येतोय. तर चला बाय, गुड नाईट, भेटू उद्या सकाळी. बाय.
आणि सकाळीच आहे ना थंडीचा वातावरण झालाय आणि मस्त बाहेर पण आहे ना दव पडतोय. तर दवामुळे आहे ना अशी थंडी भरपूर पडली. तर चला जाऊ बाहेर. दव तर भरपूर पडलाय. फाटी वगैरे पेटतात काय बघूया. फाटी पेटली तर आपली चहा पण होईल मस्त. तर पहिला जाऊ नदीवरती. सकाळचे 7 वाजायला आले, भरपूर उजळला बघा. मस्तपैकी मित्रांनो गरमागरम चहा प्यायला. सकाळची 7 वाजता आपली मस्तपैकी चहा होते, या चहा प्यायला. मित्रांनो आहे ना पटपट चहा पिऊ आणि टेंट काढून घेऊ. चला, मजा आली आज कॅम्पिंगला पण भरपूर.
तर चला मित्रांनो, चाललो घरी. भरपूर उजळला आता सकाळी. तर मजा आली कॅम्पिंगला पण. भन्नाट अशी फुल नाईट कॅम्पिंग झाली आपली. तर भरपूर अशी मेहनत लागते मित्रांनो अशा नाईट कॅम्पिंग वगैरे करायला. तर व्हिडिओला नक्की आहे ना मित्रांनो लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपले सबस्क्राईब भरपूर कमी आहेत. पटापट व्हायला पाहिजे 50K. तर बघूया, मजा येईल मग आणखीन व्हिडिओ बनवायला. तर चला, ही व्हिडिओ इथे स्टॉप करतो. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला, भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. चला.